जलस्रोत खात्यातर्फे BETKI भागात 1 कोटी 3 लाख रुपयांची विकास कामं करण्यात येणार आहे. या कामाचा शुभारंभ कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी स्थानिक पंच, शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भागातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले.
सगळे शेतकारांचो एकवट हें काम मुखार व्हरपा खातीर अत्यंत म्हत्वाचें आसा, कारण शेतकारांनी लक्षांत दवरपाक जाय की ज्यो काही गोश्टी सरकार करता त्यो शेतकऱ्यां खातीर करता, त्यो लोकां खातीर करता. आनी शेत हो आमचो गोंयचोच न्ही, हो भारताचो, हो आमचो एग्रीकल्चरल कणो जावन आसा.
ही जी कामां जी आसा ह्या कामाक सुरवात जाल्ल्याक 6 वर्सां जालीं आनी जेन्ना कामाची सुरवात जाली तेन्ना आमकां अडचणी भरपूर आसल्यो आनी सगळ्या अडचणीचेर मात करून आयज सगळ्यांच्या सहकार्यान आमी ही कामां आयज फुडें व्हेल्या.